गुड आफ्टरनून, स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर झालं का जेवण सगळ्यांचं? झालंच असन. तर आपलं बी जेवण बिवण झालंय बघा. हे काय, उठलं की सुटलं हातात चिट्टी, उठलं की सुटलं हातात चिट्टी. आणि दिसाय तर असं दिसतंय की माझं काहीच दुखत नाही. काय करावं काय कळत नाही बघा, नेमकं काय होईल. वाव, कुत्र्याचे पिले, कू कू. काय सांगू तुम्हाला, कुत्र्याचे पिले एवढे भारी आहेत ना, तुम्हाला दाखवले असते, ते पळून गेलेत आता. काय की मला कुत्रे मांजरं लय आवडतात, लय आवडतात मला. बघा पाय लय दुखायला लागलेत म्हणून इथं बसले. खरंच माणसाचा जन्म लय वाईट आहे असं वाटतंय मला, कारण किती त्रास होतोय यार दुखायल्यावर. आणि कुठपर्यंत दुखणं सहन करणार आहे माणूस, कुठपर्यंत सहन करणार? सारखं काय ना काय, काय ना काय, काय ना काय दुखण्यावरच आहे माझं. नुसता वैताग आलाय मला या दवाखान्याचा. चांगला नवरा भेटला असता तर असं मला सोबत आला असता, माझी काळजी घेतली असती. पण एक आहे बरं का, देवानं शरीर संपदा चांगली दिली, पण आता काय झालंय, विषय काय झालाय माहितीये का, आजकाल खूप त्रास होऊ लागलाय मला. लोक बघायला लागलेत, व्हिडिओ काढायला लागले ती. लोकांना जमत नाही व्हिडिओ काढणं, हे ते नावं ठेवतायत, असं असं बघतायत माझ्याकड. बघा बघा, तुमचे दिवस आहेत बघायचे. तुम्ही असं रानात बसून व्हिडिओ बनवायला लागले आणि आजूबाजूचे लोक माझ्याकडे लक्ष देऊन बघायलेत, म्हणजे आमच्याच गावातले शेजारी पाजारी, त्यांना म्हणजे असं काहीतरी वेगळंच वाटतंय व्हिडिओ बनवायला लागलं की. बघा बघा, जा की पुढं बघून थोतर तोंडाच्या नो, माझ्याकडे काय लागला बघायला. सॉरी यार, म्हणजे ह्या दवाखान्याच्या चक्करमध्ये मला एंडिंग व्हिडिओ करणं झालंच नाहीये, सॉरी. दवाखाना वगैरे केला, आत्ताच त्या खूप त्रास होते यार. माझ्या चेहऱ्यावर एवढा ग्लो आहे की कोणाला वाटत नाही माझं दुखतंय म्हणून, पण फार त्रास होतोय मला. आणि गोळ्या पण विसरले घरी, आणि रक्ताचे रिपोर्ट आलते, त्याच्यामध्ये म्हणजे ब्लडची कमी आहे, पेशा कमी आहेत, कमजोरी आहे, न खाण्यापिण्याच्या परिणामामुळं मी आज, आणि डिप्रेशन, ताणतणाव, डिप्रेशन ही गोष्ट ताणतणाव आहे, त्याच्यामुळं मी आजारी पडले आणि मला खूप पैसा घालवावा लागला दवाखान्याला. पण मी तरी काय करणार, माझी सिच्युएशनच तशी आहे की मला टेन्शन आल्याशिवाय राहतच नाही, त्यामुळं माझं हे आजार पण वाढतंय.
तर आले बघा परत रूमवर. उद्याच्याला संडे आहे. गेलेल्या संडेला पण अनुष्काला दादाला भेटायला गेले, ते आता उद्या पण जाणार आहे. माझ्या मुलं एवढे हुशार आहेत की मला अजिबात कटाळा येत नाही त्यांच्याकडे येण्याचा. खरंच मला खूप वाईट वाटते. दोन दिवस झाला आई म्हणते हरभरं खुरपून घ्यायचे आणि खुरपायला मला वेळ भेट म्हणजे वेळच नाही. परवा दिवशी ब्लाऊज आणाय गेले आणि म्हणजे चुलतीकडं आणि खूप लांब गेले, म्हणजे लांब राहते, जाणे येण्यात आणि तिथं बोलणे बसण्यात वेळ गेला. आज इकडं निघून आले. आता उद्याचा बी दिवस दुपार होतीच घरी जायला आणि गवत तर एवढं झालंय म्हणताना हरभऱ्यात की विचारूच नका. खूप वाईट वाटते मला. आईला पण मदत करायला हवी. आईला खरंच खरंच पोटभर माणूस मा माणूस नाही हाताखाली आईच्या. पण मी म्हणजे एक एक दोन दोन ब्लॉग सोडन मी दिवसाचं, नाही ते एकच सोडल आणि एक शॉर्ट व्हिडिओ, पण मी आईला नक्कीच मदत करन. हा माझा शब्द आहे. एकदा मनावर घेतला ना तर घेणार शंभर टक्के. आता जॉबचं बघायला चालू आहे, बघू आता कुठं भेटतंय जॉब. छोटा मोठा भेटला तरी करणार आहे, कारण थोडंफार का होईना काम तर करावंच लागत नाही. आपण तर कुठं बाहेर म्हणजे गावात तर आपल्याला कामधंदा लागत नाही आणि दोनशे आणि तीनशे रुपये हजेरीवर आपलं भागत नाही आहे. आणि सध्या आता गावाकडं काही सध्या काम नाही, करीन म्हणलं तर काम नाही. शेतातले शेतकऱ्याचं लयच अवघड असते बाबा विचार केल्यावर. मी पहिलं जायची बरं का, पण पहिलं मला कळत नव्हतं, असं वाटायचं रानात काम करून सगळ्या गोष्टी साध्य होत्यात, पण नाही, तसं काही नाही. प्रपंच सध्या भागवायचं अवघड आहे गावाकडं जर मोलमजुरी करायचं म्हणलं. म्हणून तर मी शहरात बाहेरगावी कामाला आले. चला दोन पैसे येतात, ताजे पैसे येतात, पण असं लोक काम बी करून देत नाहीत. पण मी हार मानणार इथली नाही. तुम्हाला माहिती मी आतापर्यंत हार मानली नाही आणि मानणार पण नाही. मी दुसरी नोकरी बघणारच आहे. आता कोर्ट कचेरी चालू आहे. आमचा डिवोर्स झाला नाही अजून, डिवोर्स झाला नाही, माहीत नाही कधी होणार आहे कधी नाही. ती ती माणूस तर कुठल्या गोष्टीत ॲक्सेप्ट करायला तयार नाही. मला नांदवायला बी नाही, नांदायला बी नाही आणि जवळ यायला बी नाही आणि कुठलीच गोष्ट नाही. असो, त्याच्या मनाला जे वाटेल ते करू. माझं माझं काम मी चालू ठेवलंय. बघू बाळूमामा काही ना काही रस्ता दाखवेन. हो काही होटाला दुःख झालं तर आज परत लागले दुखायला. काय माझ्या तर नशिबाला दुखणे दुखणे दुखणे, एवढं धाटाकाटा शरीर दिसते पण दुखण्याचं काय नाव जाईना झालंय बाजूला. तर असो, आज मला वेळ नव्हता व्हिडिओ बनवायला. आता उद्या अनुष्काला मी एक मस्तपैकी काष्टा साडी घेणार आहे आणि तिला घेऊन तिला कुठला कलर सूट होते अशी मस्तपैकी साडी घेणार आहे. तिचा स्नेहसंमेलनचा कार्यक्रम आता जवळच येतोय, त्यामुळे मी तिला आधीच घेऊन ठेवणार. उद्या उठून आणि ज्वेलरी काय नंतर मग गडबडीत घेतली तरी जमते. आणि ज्वेलरी पण मी अशी म्हणजे बघू ऑनलाईन जर भेटली तर ऑनलाईन घेणार आहे. ऑनलाईन स्वस्त पण भेटते, अशी लई महाग भेटते. ऑनलाईनच ज्वेलरी मागवते. आणि अभिषेकचं बघू तो कुठल्या स्पर्धेत सहभागी होते त्याच्यावर, म्हणजे मुलांचं काय ते ॲडजस्ट होतं आहे कसं बी, पण मुलींना खूप छान नटवावं लागतंय.
मुलींची गोष्ट ही खूप वेगळी असते, त्याच्यामुळं तिला उद्याच्याला मी साडी घेणार आहे आणि मी त्या ब्लॉग तो ब्लॉग छोटासा मी नक्कीच बनवणार आहे, तर तुम्ही बघा. चॅनेलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि या संघर्ष कन्याला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरत जाऊ नका आणि तुमच्या यूट्यूब फॅमिलीचा माझ्यासोबत सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. तुमचा एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्रायबर माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर करा. आणि माझं फेसबुकला, इन्स्टाला पण अकाउंट आहे, तिथं पण माझ्या पोस्ट बघा, रील्स बघा आणि तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही नक्कीच तुमचं म्हणणं मांडू शकताय. फक्त वाईट बोलून मन नाही दुखवायचं, चांगलं बोला. तुम्हाला बिलकुल अधिकार आहे बोलायचा आणि मत मांडायचा. भेटत राहू.